नमस्कार प्रेक्षकांनो, तर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर अहिल्याने खूप मोठा खुलासा केलेला आहे की पारूने आज जे काय केलंय ते तिच्या सांगण्यावरून केलंय. हा सगळा अहिल्याचा डाव होता, अहिल्याचा कट होता. तिला फक्त पारूची परीक्षा घ्यायची होती. आणि आता जेव्हा आदित्यला कळून चुकलेलं असतं की या सगळ्यामध्ये पारूची काहीच चूक नाहीये, ती चांगली आहे, भोळी आहे, तिला पैशाचा मोह नाहीये, हे जेव्हा त्याच्या लक्षात येतं तेव्हा तो पुढे काय करतो, काय निर्णय घेतो आणि पारूसाठी कसा स्टँड घेतो, अहिल्याच्या विरोधात तो काय करतो, हे सगळं सगळं आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. आजचा व्हिडिओ जबरदस्त असणार आहे, छोटासा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. पारू आता आदित्यला बोलते, आदित्य सर तुम्ही काय करणार आहात, तुम्ही माझ्याबरोबर येणार आहात की नाही? पण आदित्य काही एक बोलत नाही, तो तिच्याबरोबर यायला तयार होत नाही. तेव्हा पारू बोलते, ठीक आहे, मी तुमच्याशिवाय जगू शकते, कारण मला प्रॉपर्टी जास्त महत्त्वाची आहे. असं म्हणतच ती प्रॉपर्टीचे पेपर्स घेते आणि तिकडून निघून जाऊ लागते. जाताना ती डोळे भरून पुन्हा एकदा त्या घराला पाहते, कारण तिला माहिती असतं आता पुन्हा तिला ना आदित्यला बघता येणार असतं ना या घरात येता येणार असतं. त्यामुळे ती डोळे भरून मन भरून ते घर बघून घेते आणि रडतच तिकडून निघून जाऊ लागते. पण रडणं ती कोणालाच दाखवत नसते, कारण तिला आदित्य आणि घरच्या सगळ्या लोकांच्या मनामध्ये ती किती क्रूर आहे हे सिद्ध करायचं असतं. पारू बिचारी आता घर सोडून निघून गेलेली असते, कोणाला काहीच समजत नसतं हे सगळं काय चाललंय. पारू इतकी चांगली होती आणि तिने इतका मोठा निर्णय कसा काय घेतला, इतका स्वार्थी निर्णय कसा काय घेतला, कोणाला काहीच समजत नसतं. सगळेच पार चक्रावून गेलेले असतात, पार गोंधळून गेलेले असतात. आणि तेवढ्यातच अहिल्या खूप मोठी घोषणा करते. ती बोलते, हे बघा, हे पारूने जे काय केलंय ना ते माझ्या सांगण्यावरून केलंय. श्रीकांतला पुरताच धक्का बसतो. तो बोलतो, अहिल्या अगं हे काय बोलतेस तू, पारूने तुझ्या सांगण्यावरून हे सगळं केलंय? अगं मला तर विश्वासच बसत नाहीये, माझ्या कानांना ही गोष्ट पटतच नाहीये. आदित्य बोलतो, आई पण हे सगळं काय आहे, तू पारूला असं का करायला सांगितलंस, जरा डिटेलमध्ये सांगशील का, आम्हाला काहीतरी कळल असं सांगशील का? तेव्हा अहिल्या बोलते, हो, जेव्हा मी तुमच्या घरी आले होते ना चाळीत, तेव्हा पारूने मला स्वतःहून वचन दिलं होतं, येत्या सात दिवसात माझा आदित्य माझ्याकडे परत येईल. आणि हे सगळं ऐकून तर श्रीकांत भयंकर चिडतो. तो बोलतो, खरंच अहिल्या, तू हे जे काही केलंयस ना ते फार चुकीचं केलंयस, खरंच मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, पण मला एक गोष्ट कळत नाहीये, तू हे का केलंस? तेव्हा अहिल्या बोलते, हो केलं मी, कारण ती पारू मला कधी सून म्हणून पसंत नव्हती, पण आज मला कळलंय मी चुकले. खरं तर मी पारूची परीक्षा घेत होते आणि या परीक्षेमध्ये पारू खरंच आता पास झालीये. पास तर मला म्हणताच येणार नाही, ती मुलगी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालीये, तेही शंभरपैकी शंभर मार्क घेऊन. आणि श्रीकांत, तुला तर चांगलंच माहिती आहे, माझ्या परीक्षेमध्ये कोणीही सहसा पास होत नाही, पण पारूने ते करून दाखवलंय.
मला वाटलं होतं ती मुलगी मला माझ्या मुलापासून दूर करतीये, तिच्यामुळे माझ्यात आणि माझ्या आदित्यमध्ये दुरावा येणार आहे, पण तसं काही एक नाही आहे. फक्त माझ्या एका शब्दासाठी ती आमच्या दोघांमधून निघून गेली आणि फक्त माझ्या एका शब्दावरून ती मला आदित्य परत करायला सुद्धा तयार झाली. आणि पारूचा इतका मोठा त्याग बघून खरंच माझे डोळे उघडलेत. पारू धन्य आहे धन्य. आदित्य अरे उभा काय, जा तिला अडव, पटकन जा. आदित्यला काहीच समजत नसतं. तो बोलतो, आई तू हे सगळं बोलतेस? तेव्हा अहिल्या बोलते, हो मी तुला ऑर्डर देतेय, जा पटकन, तुझी आई तुला सांगतेय जाऊन पारूला अडव, माझ्या सुनेला माझ्याजवळ पुन्हा घेऊन ये. आता एका क्षणाचा सुद्धा विलंब करू नकोस आदित्य, कारण आता जर तू पारूला गमावलास ना तर पुन्हा तिला कधीच मिळवू शकणार नाहीस. जा जा आदित्य जा. श्रीकांत सुद्धा म्हणत असतो, आदित्य जा, एक मिनिट सुद्धा आता वाया घालवू नकोस, पारूला तुझी जास्त गरज आहे आणि आता तर तुझ्या आईने सुद्धा परमिशन दिली आहे, आता कसली वाट बघतोयस? आणि आता मात्र आदित्यमध्ये एक वेगळंच बळ आलेलं असतं. तो आता पळत पळत पारूच्या मागे येतो, तिला अडवतो आणि बोलतो, पारू तू कुठे जायचं नाहीयेस. पारू बोलते, आदित्य सर प्लीज मला अडवू नका, तुम्हाला जर असं वाटत असेल तुम्ही मला अडवलं तर मी तुमची प्रॉपर्टी तुम्हाला परत देईन, तर तसं होणार नाहीये. या प्रॉपर्टीतला हिस्सा मला हवा आहे आणि तोच इथे घ्यायला मी आले होते. सोडा मला, मला माझ्या प्रॉपर्टीबरोबर जगू द्या. अर्धा आयुष्य मी गरिबीत काढलंय, आता पुढचं आयुष्य मला गरिबीत काढायचं नाहीये. तेव्हा आदित्य बोलतो, पारू अगं का नाटक करतेस, का खोटं बोलतेस? मला माहितीये तू हे सगळं नाटक करतेस, आईच्या सांगण्यावरून तू हे सगळं करतेस ना, खरं बोल आता, प्लीज खोटं बोलू नकोस, तुला माझी शपथ आहे. पण पारू मात्र काही केल्या थांबायला तयार नसते. ती म्हणत असते, आदित्य सर प्लीज मला जाऊ द्या. आणि तेवढ्यातच तिथे श्रीकांत येतो. तो बोलतो, पारू आता बास कर, तुझं हे नाटक बास कर. अहिल्याने आम्हाला स्वतःहून सांगितलंय की हे सगळं तू तिच्या सांगण्यावरून केलंयस. आणि हे सगळं ऐकून तर पारू पूर्णपणे गोंधळून गेलेली असते. ती विचार करते, देवी आईने देवी आईने असं का बरं केलं असेल? नाही म्हणजे त्यांनी आधी मला हे सगळं करायला सांगितलं आणि त्यांनीच मला हे सगळं करायला सांगितलं, याचा खुलासा का बरं केला असेल? पारूला काहीच कळत नसतं, पण ती काही केल्या थांबायला तयार नसते. ती बोलते, आदित्य सर प्लीज मला जाऊ द्या, मला प्रॉपर्टी हवी आहे. असं म्हणतच पारू तिकडून निघणार तेवढ्यातच दिशा जोरजोरात हसू लागते आणि बोलते, आता तरी ओळखा ही पारू किती चीफ आहे, सेल्फिश आहे, आता तरी बघा, हिला फक्त प्रॉपर्टी हवी आहे. आदित्य आता स्वतःच्या डोळ्याने बघ, ही चांगली मुलगी नाही आहे. आणि आता मात्र प्रेक्षकांनो चक्क तिथे साक्षात अहिल्या येते आणि बोलते, अहिल्या थांब पारू, तुला आता हे नाटक करण्याची काही गरज नाहीये. पारू मात्र खूपच आश्चर्याने अहिल्याकडे बघू लागते. ती बोलते, देवी आई? तेव्हा देवी आई बोलते, हो हो पारू हो, मी फक्त तुझी परीक्षा घेत होते, मला माहिती आहे तुला प्रॉपर्टीमध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे, मला फक्त हेच बघायचं होतं की तू माझ्या शब्दाला मान देतेस की नाहीस, आणि खरंच तू माझ्या शब्दाला मान दिलेला आहेस.
तुला प्रॉपर्टीपेक्षा आदित्यपेक्षा मी जास्त महत्त्वाची आहे हे आता मला कळून चुकलंय आणि त्यामुळे पारू मी या घरची सून म्हणून तुला एक्सेप्ट करायला तयार आहे. असं म्हणत असती पारूला थांबण्यासाठी खूपच विनवण्या करू लागते. दिशा दामिनी या दोघींचा चेहरा मात्र पूर्णपणे बदलेला असतो. तेवढ्यातच दिशा जोरातच ओरडते, एक्स सासू मॉम, अहो हे काय करताय तुम्ही? तिला जायचं असेल तर जाऊ द्या ना, तुम्ही मध्ये मध्ये कशाला करताय? तेव्हा अहिल्या जोरातच ओरडते, दिशा शांत हो, तू आमच्या फॅमिली मॅटरमध्ये पडू नकोस. अहिल्या आता पारूकडे विनवणी करू लागते की पारू तू हे घर सोडून जाऊ नकोस, मी तुला सगळे मान सगळा अधिकार द्यायला तयार आहे. आता किर्लोस्करांची थोरली सून तूच असणार आहेस. पण प्रेक्षकांनो, पारूला काय झालेलं असतं कोणास ठाऊक, ते काही केल्या थांबायलाच तयार नसते आणि हे कोडं काय आहे हे सुटता सुटत नसतं. प्रीतम म्हणत असतो, पारू थांब ना, का निघालीयस? आता सगळं सॉर्ट आउट झालंय ना, आईने तुला सून म्हणून स्वीकारलंय, तुम्हा दोघांना जे हवं होतं ते तुम्हाला मिळालंय, आता तू का हट्ट करतेस, का हे घर सोडून जातेस? प्रिया सुद्धा आता प्रीतमची बाजू घेते आणि बोलते, पारू प्रीतम जे काय बोलतायत ना ते अगदी खरं आहे, प्लीज तुम्ही दोघांनी सुद्धा हे घर सोडून जाऊ नका, इथेच थांबा, कारण या घरावरती सगळ्यात जास्त तुमचा हक्क आहे, आदित्य दादाचा आणि तुझा, तूच माझी थोरली जाऊ आहेस. पण इतकं सगळं करून सुद्धा पारू काही थांबायला तयार नसते आणि आता मात्र आदित्यला कळून चुकलेलं असतं की पारू त्याच्यावरती चिडली आहे, कारण आदित्यने अविश्वास दाखवलेला असतो, कारण एक नवरा म्हणून त्याने पारूवरती अविश्वास दाखवलेला असतो. तो बोलतो, पारू आत्ता मला कळालं तू का चिडली आहेस तू, असं म्हणत असतो. चक्क गुडघ्यांवरती बसतो आणि हात जोडून पारूची माफी मागतो आणि बोलतो, पारू मला खरंच माफ कर, ही अशी वेळ होती जेव्हा मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता. तू माझी बायको आहेस, मी तुझ्यावरती प्रेम केलंय, तुझा स्वभाव कसा आहे हे मला कळून चुकायला पाहिजे होतं, मी तुझी साथ द्यायला पाहिजे होती, पण नाही, तुझे नाटक केलंस त्याला मी भुललो आणि आईची साथ दिली, तुला मी जाऊ दिलं, इथेच मी चुकलो, मला माफ कर पारू, यापुढे असं काहीच होणार नाही. आणि आता मात्र पारू त्याला जवळ घेते आणि बोलते, ठीक आहे आदित्य सर, काहीच हरकत नाही, तुम्हाला तुमची चूक कळाली ना, ठीक आहे, आता सगळं चांगलं झालंय. तेव्हा अहिल्या त्या दोघांना जवळ घेते आणि बोलते, मला सुद्धा माफ करा बाळांनो, मला कळून चुकलंय, मी फार चुकले, मला सतत असंच वाटायचं की पारू माझ्या स्टेटसची नाहीये, त्यामुळे कधी मी तिला सुनेचा मान दिला नाही, पण आता मला कळून चुकलंय की सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे माणुसकी आणि ती माणुसकी मला पारूमध्ये दिसली आहे. आता दुनिया काहीही बोलू दे, मला काहीच फरक पडत नाही, मला फक्त आता पारू म्हणूनच माझी सून हवी आहे, असं म्हणतच ती दोघांना म्हणजे आदित्य आणि पारू या दोघांना सुद्धा मिठीत घेते. आणि अहिल्या खूपच मोठा निर्णय जाहीर करते. ती बोलते, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, आज मी पारूला सून म्हणून स्वीकारलंय, पण त्याचबरोबर मी खूप मोठा निर्णयसुद्धा घेतलाय.
मी आणि श्रीकांत आता आम्ही दोघेही रिटायर होत आहोत आणि सगळा कारभार आहे तो आम्हाला आदित्य आणि पारू या दोघांच्या नावावरती करायचा आहे. किर्लोस्कर एम्पायर आता या दोघांच्या नावावरती असणार आहे. आता तुम्ही दोघांनी मिळून ही जी आमची परंपरा आहे ती पुढे चालवायची आहे. दिशाला हे सगळं अजिबात पटलेलं नसतं. ती म्हणत असते, सासूमॉम, एक सासूमॉम, तुम्ही हे काय बोलताय, असं तुम्ही करू शकत नाही. तेव्हा अहिल्या बोलते, हो नक्कीच मी करू शकते, कारण ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे आणि अधिकारसुद्धा माझ्याच हातात आहेत. आता पुढचा उत्तराधिकारी कोण होणार हे सगळं मी ठरवणार आणि तसंही आदित्य माझा थोरला मुलगा आहे, त्यामुळे तो सगळं हे सांभाळणार आणि त्याची साथ देणार त्याची अर्धांगिनी म्हणजे पारू. आणि अशा पद्धतीने तिने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो प्रेक्षकांनो. तर अशा पद्धतीचा ट्विस्ट आपल्याला आजच्या या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आणि फायनली इतक्या दिवसानंतर जी स्टोरी मध्येच रखडली होती ती आता पुढे सरकणार आहे.